दूषित पाणी पुरवठ्यामुळे शेंदूरसनी येथील नागरिकांना अतिसारची लागण झाली आहे. त्यामुळे शेंदूरसनी येथील नागरिकांना अतिसारची लागण, गावात लागले कॅम्प. दूषित पाण्यामुळे अतिसाराची लागण, जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात अनेकांवर उपचार सुरू आहेत. यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील शेंदूरसनी येथील धक्कादायक ही घटना घडली आहे. गावातील पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्याने नागरिकांना दूषित पाणी पुरवठा झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दूषित पाणी पिण्यात आल्याने पोटदुखी, उलटी, मळमळ, अशक्तपणाचा त्रास होत असल्यामुळे 3 दिवसांपासून उपचार सुरू. आरोग्य अधिकारीसह कर्मचारी गावात तळ ठोकून आहेत. अधिकारी विभागाचा आकडा फक्त 54, तर ग्रामस्थ सांगतायत 90% लोकांना अतिसारची लागण झाल्याची प्राथमिक चर्चा.
एक वर्ष झालं, 4 ठिकाणी लिकेज आहे. त्या लिकेजमधून पाणी पाईपलाईनमध्ये येते, वॉटर सप्लायमध्ये, आणि त्याच्यामुळे शेंदूरसनीत कमीत कमी 90% लोक म्हणजे लूज पॉयझन झालं आणि बिमार पडले. त्याला खूप वेळ सांगितलं, पण ग्रामपंचायत त्याच्यावर काहीच करू शकत नाही.
मी डॉक्टर समृद्धी कैलास राठोड आहे, PHC Londhe इथली द्वितीय वैद्यकीय अधिकारी. शेंदूरसनी इथे जास्त तर पेशंट अतिसाराचे आढळून आले होते. 9 तारखेला इथे लसीकरण होतं, त्यामध्ये असं आढळून आलं की पेशंटची कंप्लेंट वाढत चालली आहे. संडास, मुरडा येणं, तसंच उलटी मळमळ वाटणं. त्यामुळे आम्ही इथे 3 दिवसाआधीपासून कॅम्प लावला होता. त्यात असं आढळून आलं की इथलं जे ग्रामपंचायतचं पाणी जे नाही का पाईप वाटे गावात जाते, ती पाईपलाईन फुटलेली होती. वारंवार आम्ही ग्रामपंचायतवाल्यांना, आमच्या टीमनी पण त्यांना सतर्क केलं, पण त्यांनी थोडा दुर्लक्ष केलं. आता त्यांचं काम चालू झालं आहे. त्या सांडपाणीमुळे त्यांचं पिण्यात गेल्यामुळे हे सर्व घटना घडली आहे. तरी पण आम्ही आमच्या दृष्टिकोनातून आमच्याकडून जेवढं होते तेवढं प्रयत्न करून सेवा देण्याचा प्रयत्न करत आहोत.